देवाला जल अर्पण करण्याची पद्धत, 8 नियम. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे पारंपरिक शतकानुशतक चालत आलेले आहे. असे मानले जाते की जर दिवसाची सुरुवात भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करून केली तर संपूर्ण दिवसाचे चांगले फळ मिळते. तथापि भगवान सूर्यदेवाचे विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी रविवार हा सर्वात शुभ दिवस मानला जातो, कारण रविवार हा भगवान सूर्यदेवाला समर्पित असतो. या दिवशी त्याचे योग्य पूजा केल्याने जीवनात सुख समृद्धी राहते. ज्योतिषशास्त्रात भगवान सूर्यदेव त्याचे एक विशेष स्थान आहे. त्याला आत्माचा घटक मानला जातो. भगवान सूर्यदेव हे सर्व ग्रहाचे स्वामी मानले जातात. याशिवाय सूर्यदेव सिंह राशीचे मालक देखील आहेत. सिंह राशीच्या लोकांना भगवान सूर्यदेव नेहमीच आशीर्वाद देतात. असे मानले जाते की ज्या लोकांना भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद असतो त्याच्या जीवनात प्रगतीची शक्यता असते आणि रखडलेले कामेही गती मिळते. असे म्हटले जाते की ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्याची स्थिती कमकुवत असते त्यांना दररोज सकाळी भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करावे, यामुळे त्याची स्थिती मजबूत होते. याशिवाय मित्रांनो, शास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहेत ज्याचे पालन करून एखाद्या व्यक्तीने पाणी अर्पण करावे. जर तुम्ही या नियमाचे पालन केले नाही तर तुम्हाला भगवान सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळत नाही, ज्यामुळे तुम्हाला शुभ परिणामाऐवजी अशुभ परिणाम दिसू लागतात आणि तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जाचा वास करू लागतो, ज्यामुळे तुमच्या कुटुंबात अशांतता आणि कलहाचे वातावरण निर्माण होते. या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणते नियम पाळले पाहिजेत आणि भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणते नियम पाळले पाहिजे, सूर्यदेवाला पाणी अर्पण करण्याचे काय फायदे आहेत, याशिवाय सूर्यदेवाला जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. परंतु त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर कायमच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे जाणून घेतले पाहिजे की भगवान सूर्यदेवाला पाणी कसे अर्पण करावे, पाणी अर्पण करण्याची पद्धत काय आहे आणि त्यांचा नियम काय आहेत. पहिला क्रमांक म्हणजे पाणी अर्पण करण्याची वेळ. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना सांगतो की भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचे एक वेळ असते. काही लोक रात्री 10-1 वाजता किंवा दुपारी सूर्याला जल अर्पण करतात. जर तुम्ही सूर्यदेवाला अशा प्रकारे पाणी अर्पण केले तर तुम्हाला त्याचे कोणताही फायदा होत नाही, उलट तुम्हाला अशुभ परिणाम दिसतात. जर तुम्ही भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल तर उगवत्या सूर्याला जल अर्पण करण्याचे प्रयत्न करा. उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने तुम्हाला जीवनात शुभ फळ मिळतात आणि त्यासोबतच तुमचे थांबलेले कामेही विलंब न करता पूर्ण होतात. अचानक क्रमांक 2 पूर्ण झाला आहे लोटा. लक्षात ठेवा मित्रांनो, जेव्हा सूर्याला पाणी किंवा अर्धांगी अर्पण केले जाते तेव्हा लोट्याच्या धातूकडे देखील लक्ष दिले पाहिजे. आजकाल लोक तांबे, पितळ, चांदी, अगदी मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये पाणी अर्पण करतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही यापैकी कोणतेही भांडे वापरू शकता, परंतु तुम्ही विशेष लक्षात ठेवा की सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना स्टीलचे भांडे वापरणे टाळा, कारण स्टीलच्या भांड्याने सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे चांगले मानले जात नाही. याशिवाय तुम्ही स्टीलचे भांडे वापरू नये. वापरण्यापूर्वी ते पूर्णपणे स्वच्छ करा. जर तुम्ही साबणाऐवजी राखेने लोटा स्वच्छ केला तरी चालेल. तिसरा क्रमांक, कमी कपडे घाला. मित्रांनो, जेव्हा तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करत असाल तेव्हा शक्य तितके कमी कपडे घालण्याचा प्रयत्न करा. शक्य असल्यास सूर्यदेवाला जल अर्पण करताना पांढरी कपडे घाला. जर तुमच्याकडे पांढरी कपडे नसतील तर हलक्या रंगाचे कपडे घाला, पण सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना कधीही काळे कपडे घालू नका, कारण काळा रंग नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. क्रमांक 4 म्हणजे पाणी अर्पण करण्याची पद्धत. मित्रांनो, भगवान सूर्याला पाणी अर्पण करण्याच्या एक पद्धती आहे. सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना भांडे तुमच्या डोक्यावरून अशा प्रकारे ठेवा की पाण्याचे एक उंच प्रवाह तयार होईल आणि त्याचे वेळी सूर्यकिरणाचा प्रकाश भांड्यातील पाण्यामधून फिल्टर होऊन तुमच्या शरीरावर पोहोचेल. जर अशा प्रकारे भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण केले तर व्यक्ती रोगमुक्त आणि निरोगी राहते. तसेच तुम्ही त्या पाण्याच्या प्रवाहातून सूर्यदेवाकडे पाहावे. त्या काळातील बहुतेक लोक डोळे बंद करतात, पण तुम्ही ते अजिबात करू नये. पाचवा क्रमांक, योग्य ठिकाणी पाणी अर्पण करा. हे पहा, असे म्हटले जाते की जेव्हा लोक भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करतात तेव्हा ते कोठेही पाणी अर्पण करण्याची सुरुवात करतात, परंतु तुम्ही हिरव्या गवताळ शेतात, नदीत किंवा घराच्या लॉन्समध्ये उभे राहून भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे. सूर्यदेवाला पाणी अर्पण केलेले नाल्यात किंवा इतर कोणत्याही अशुद्ध ठिकाणी जाऊ नये. तसेच शक्य असल्यास लाकडी आसनावर उभे राहून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला जीवनातील शुभ फळ मिळतील. क्रमांक 6, पाणी देण्याची दिशा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करण्याची एक विशिष्ट दिशा आहे. सूर्याला पाणी अर्पण करताना तुमचे तोंड पूर्वेकडे असले पाहिजे. सूर्य पूर्वेकडून उगवतो म्हणून त्याचे चित्र किंवा मूर्त्या या दिशेला ठेवावे. जर तुम्हाला सकाळी सूर्यदेवाचे दर्शन होत नसेल तर घरी ठेवलेल्या तुमच्या चित्राचा किंवा मूर्तीची पूजा करता येते. क्रमांक 7, स्नान आणि पवित्रता. मित्रांनो, तुम्ही भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना विशेष पवित्रतेची काळजी घेतली पाहिजे. सकाळी लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालावे. तुम्ही तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या शुद्धतेकडे लक्ष दिले पाहिजे. याशिवाय मित्रांनो, तुम्ही पाणी अर्पण करताना मनात नकारात्मक विचार ठेवू नये. आठवा क्रमांक, बूट किंवा चप्पल घालू नका. मित्रांनो, पाणी देताना कधीही बूट किंवा चप्पल घालू नये. नेहमी उघड्या पायांनी भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करा. याशिवाय पाणी अर्पण करताना लक्षात ठेवा की पाणी तुमच्या पायावर जाऊ नये, अन्यथा शुभ परिणामाऐवजी तुम्हाला अशुभ परिणाम मिळतील आणि भगवान सूर्यदेव तुमच्यावर रागवू शकतात. याशिवाय मित्रांनो, पाणी देताना प्रवाह सतत चालू ठेवा आणि तो वारंवार थांबवू नका. तसेच मित्रांनो, पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने सूर्यदेवाला जल अर्पण करा. भगवान सूर्याला पाणी अर्पण करताना ही नेम पाळले पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया की भगवान सूर्याला जल अर्पण करताना कोणत्या चुका करू नयेत. पहिला मुद्दा, सूर्यास्ताच्या वेळी पाणी देऊ नका. मित्रांनो, सूर्योदयानंतर भगवान सूर्याला जल अर्पण करण्याचे सर्वोत्तम काळ आहे. दिवसाचा पहिल्या किरणाचा हा काळ असतो, जेव्हा सूर्याची ऊर्जा सर्वात शुद्ध आणि प्रभावी असते. सूर्यानंतर सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे निषिद्ध मानले जाते. सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी किंवा जल अर्पण करण्यासाठी सकाळची वेळ सर्वात योग्य आहे, कारण सूर्यास्तानंतर सूर्यदेवाची नैसर्गिक क्रम संपतो आणि यावेळी पाणी अर्पण केल्याने पूजेचे फळ अपूर्ण राहू शकते, ज्यामुळे तुम्ही भगवान सूर्यदेवाला आशीर्वादापासून वंचित राहू शकता. दुसरे म्हणजे पाणी वाया घालवू नका. मित्रांनो, भगवान सूर्यदेवाला पाणी अर्पण करताना लक्षात ठेवा की पाण्याचा अपव्यय होऊ नये. पाण्याचा वापर शुद्धतेने आणि आदराने केला पाहिजे. जर तुम्ही पाणी अर्पण करताना अनावश्यकपणे पाणी वाया घालवत असाल तर त्यांचा परिणाम केवळ पूजेच्या शुद्धतेवरच होतो नाही, तर त्याचा परिणाम नकारात्मक देखील होऊ शकतो. म्हणून पाण्याचा योग्य वापर करणे आणि ते एकाग्रतेने भक्तीने अर्पण करणे अत्यावश्यक आहे. पाणी देताना जर जास्त पाणी वाया गेले तर त्याचे नकारात्मक परिणाम तुम्हाला पाहावे लागतील. तसेच तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातील अशांततेचे वातावरण निर्माण होते. नंबर तिसरा, एक गृहस्थेचे अभाव असता कामा नये. भगवान सूर्यदेवाला जल अर्पण करताना एक गृहस्थ बाळगवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही पाणी अर्पण करताना विभाजित झालात किंवा तुमच्या विचारामध्ये व्यस्त झाला तर पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. म्हणून भगवान सूर्याला पाणी अर्पण करताना तुमचे मन पूर्णपणे भगवान सूर्यदेवाच्या पूजेसाठी समर्पित करा. ध्यान धारणासही पाणी अर्पण केल्याने तुमचे सूर्यावरील भक्ती श्रद्धा दिसून येते. ध्यानाचा अभाव उपासनेचे परिणामकारकतेवर प्रतिकूल परिणाम करू शकतो. याशिवाय ज्या लोकांच्या कुंडलीत सूर्य कमकुवत आहे त्यांनी दररोज भगवान सूर्याला जल अर्पण करावे. यामुळे त्याचा आत्मविश्वास बळकट होतो. तसेच सूर्याला जल अर्पण केल्याने समाजात मान वाढतो. चौथा मुद्दा, आंघोळ केल्याशिवाय पाणी देऊ नका. मित्रांनो, आंघोळ केल्यानंतर सूर्यदेवाला पाणी अर्पण करावे. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की देवाची पूजा शुद्ध शरीराने मनाने करावे. शरीरावर काही अशुद्धता असल्यास स्नान न करता सूर्यदेवाला पाणी अर्पण करणे केवळ अयोग्य मानले जात नाही, तर पूजेचे फळ देखील अपूर्ण मानले जाते. स्नान केल्याने शरीरातील अशुद्धता दूर होते आणि व्यक्ती शुद्ध मानसिक स्थिती येऊ शकते आणि खऱ्या भक्तीने आणि भावनेने पूजा करू शकते. याशिवाय आंघोळ करताना तुम्ही काळजी घ्यावे की शरीरातील शिळा घाम किंवा घाण यासारखे अशुद्धता राहणार नाही, कारण ती याच्या पूजेचे परिणाम होऊ शकतो. क्रमांक पाचवा, पश्चिमेकडे पाणी अर्पण करू नका. सूर्यदेवाची.